नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू, सेवेतून काढणे या संदर्भात लाभ देणे संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण GR निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासन सेवांमध्ये कार्यरत या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू तसेच सेवेतून काढून टाकणे या संदर्भातील दिनांक 1 एप्रिल 2022 नंतरच्या प्रकरणांना राज्य शासनामार्फत लाभ देणे संदर्भात महिला व बाल विकास विभागाकडून दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयान्वये राज्यातील एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक 1 एप्रिल 2022 पासून ते ग्रॅज्युइटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी एकरकमी लाभ शासनामार्फत बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून महिला व बाल विकास विभागाच्या दिनांक 30/4/2014 रोजीच्या शासन निर्णयान्वये नमूद करण्यात आलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युइटी लागू करण्याबाबत घेण्यात येणाऱ्या धोरणात्मक निर्णयाचा GR निर्गमित केल्याच्या दिनांकापासून महिला व बाल विकास विभागाच्या दिनांक 30/4/2014 रोजीच्या शासन निर्णयानुसार सुरू करण्यात आलेली एकरकमी लाभाची योजना बंद करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर दिनांक 30/4/2014 रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एकरकमी लाभ मंजूर करण्याकरिता दिनांक 1/4/2022 पासूनच्या एकरकमी लाभाच्या प्रकरणी परिगणना करून त्याप्रमाणे संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी तात्काळ करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर त्या अनुषंगाने दिनांक 1/4/2014 2022 पासून आतापर्यंतच्या प्रकरणांकरिता येणारा सुमारे रुपये 50 कोटी एवढा खर्च सदर योजनांच्या संबंधित लेखाशीर्षाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागविण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच यापुढील कालावधीकरिता ग्रॅज्युइटीचा निर्णय होईपर्यंत एकरकमी लाभाच्या प्रकरणांकरिता येणारा खर्च हा संबंधित लेखाशीर्षाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीमधून भागविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.